झालं का मित्रांनो जेवण? आता झालं माझं जेवण, कामं सगळं. चला एक व्हिडिओ करायचा आणि बॅग भरायला सुरुवात करायची आता. मग आता माझे व्हिडिओ समुद्राचे, पुन्हा कोण्या मंदिराचे याचे येणार आता उद्यापासून. सुगंध फुलाचा वास येतो मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा वास येतो मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी म्हणे शेतीबाडी, कोणी म्हणे बैलजोडी, कोणी म्हणे शेतीबाडी, कोणी म्हणे बैलजोडी. बैलजोडीची गरज नाही मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. बैलजोडीची गरज नाही मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा वास येतो मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी म्हणे घरदार, कोणी म्हणे मुलं बाळ, कोणी म्हणे घरदार, कोणी म्हणे मुलं बाळ. घरादाराची गरज नाही मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. घरादाराची गरज नाही मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा वास येतो मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. कोणी म्हणे शिव शिव, कोणी म्हणे मन्मथ, कोणी म्हणे शिव शिव, कोणी म्हणे मन्मथ. शिव कोणी म्हणे शिव शिव, कोणी म्हणे मन्मथ. मन्मथाची गरज आहे मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. मन्मथाची गरज आहे मला ग, शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. सुगंध फुलाचा वास येते मला ग, सुगंध फुलाचा वास येते मला ग. शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. शिवाचं भजन कुठं हाय जाऊ चला ग. हर हर महादेव.